नमस्कार. आज मी हिमाचल प्रदेशमधल्या न्यायालयाने एका आरोपीला बेल देताना दिलेल्या निर्णयाबद्दल सांगते. सुलेमान नावाचा एक त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नेहमीचं त्यांचं असतं ना, गरीब, अनपढ भाजी विक्रेता, ठेलेवाला. त्याने एक एवढा तो गरीब आणि एवढा अनपढ की त्याला रोजच्या रोजीरोटीपेक्षा AIचं एक निर्मिती करून मेसेज घालायची त्याला भरपूर वेळ होता. त्याने काय मेसेज केला, मोदींच्या फोटोवर पाकिस्तान जिंदाबाद असं लिहिलं आणि हा संदेश त्यांनी सगळीकडे पोचवला. हे त्याने मे महिन्यात केलं. ऐन पहलगावचं वगैरे प्रकरण चालू होतं त्यावेळेला. आणि मग तो त्याच्याविरुद्ध तक्रार झाल्यावर तो पळून गेला आणि 8 जुलैला कोर्टामध्ये सरेंडर होऊन बेलसाठी त्याने अर्ज केला. त्यावेळेला हिमाचल प्रदेशातील न्यायालयाने त्याला बेल देताना असं जाहीर केलं, बेल मान्य करताना, की त्याने आपल्या देशाला कुठेही वाईट म्हटलेलं नाही आहे, त्यामुळे त्याने दुसऱ्या देशाचं कौतुक करणं काही म्हणजे देश राजद्रोह केलेला नाही आहे. आपल्या देशाला कुठे त्याने बदनाम केलेलं आहे. त्यामुळे त्याला काय तो काय राजद्रोह ह्या कॅटेगरीमध्ये मानता येण्यासारखा नाही आहे. पण आता विचार करा जरा, ज्या ऐन पहलगाव प्रकरण घडलेलं आहे आणि ज्या दिवसापासून जन्म झाला त्या दिवसापासून दुश्मनी करणारा हा देश, त्या देशाबद्दल तुम्ही जिंदाबाद म्हणणार आहे, म्हणजे ते देशाचे समर्थक आहेत का भारत देशाचे? जर जरा तरी त्यांना भारत देशाबद्दल प्रेम असतं, हां, तू भारतात राहतो, भारत देशामधनं कमवतो आणि तू भारताचं, भले तू भारताला तिथे बदनाम नाही केलं तिथे, पण मोदीजींचा फोटो घालून त्याच्यावर तू तू पाकिस्तान जिंदाबाद म्हणतोय. हे न्यायालयाला पण कळायला नको की भावना काय आहेत त्याच्या? शब्दच फक्त धरून बसणार आहात, भावना नाही कळत आहे त्याच्यातनं. ज्या माणसाला भारताचा, तो भारतात राहून तो समर्थन मात्र पाकिस्तानचं करतो, अशा माणसाला तुम्ही राजद्रोह नाही म्हणणार. मग त्या बिचाऱ्या लोक, ज्या लोकांनी घाबरून त्या आतंकी लोकांना खाणंपिणं दिलं, त्यांना आश्रय दिला, त्यांचं काय चूक आहे? त्यांनी बिचाऱ्यांनी घाबरून तरी केलं, त्यांनी कुठेही पाकिस्तानचा उदो उदो तरी केलेला नाही आहे. त्यांनी आपल्या स्वतःच्या जीवाला घाबरून त्या आतंकी लोकांना आसरा दिला, त्या लोकांना जेवण खाणं दिलं. मग त्या लोकांना अजून ह्याच्यात ठेवलेलं आहे. मग त्यांना पण ह्याच ह्याच्यावर बेल द्यायला पाहिजे नाही का? जर राजद्रोह नाही आहे, आपल्या देशाचं याच्यामध्ये बदनामी केली नाही, भले देशाचं वाईट होण्यासारखं काम करू दे, पण तोंडाने बदनामी नाही केली म्हणजे मग ते राजद्रोहामध्ये नाही होत. खरंच इतकं अशा पद्धतीचे जर निर्णय यायला लागले समाजात, तर उद्या जर आता 15 ऑगस्ट गेला, तर पुढच्या 26 जानेवारीला जर लोकांनी आम्ही देशाला बदनाम कुठे करतोय म्हणून जर पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्या झेंडावंदनाच्या वेळेला पाकिस्तान जिंदाबादचे नारे घातले तर चालेल ना? म्हणजे तुम्ही मोकळीकच दिली ना की आता जेव्हा मनाला येईल तेव्हा तुम्ही पाकिस्तान जिंदाबादचे नारे कोणी मारा, किती विरोधक असाल तुम्ही देशाचे, हरकत नाही, फक्त देशाला नाव ठेवू नका आणि त्याचं जिंदाबाद, दुसऱ्या देशाचं, दुश्मन देशाचे तुम्ही जिंदाबाद म्हणा. खरंच कधी कधी ना इतके शिकलेल्या न्याय म्हणजे आपण काय शिकवणार न्यायालयांना? आपण तर मी तरी स्वतः लॉ ग्रॅज्युएट नाही आहे, पण इतकी छोटीशी गोष्ट जी आपल्याला पटूच शकणार नाही अशी गोष्ट ती लोकं लिहून निर्णयात लिहिताना त्यांना खरंच काही वाटत नसेल का? ह्या गोष्टीला मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ही गोष्ट मी ज्यांच्याकडून ऐकली ते अतिशय वयोवृद्ध आणि अतिशय चांगले असे प्रदीप सिंह म्हणून वार्ताहर आहेत. माझा व्हिडिओ ऐकल्यावर त्यांचा व्हिडिओ नक्की ऐका. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक घालते. मी ती लिंक ऐकल्यापासून मी खूप बेचैन झाली. खरंच किती चुकीचा निर्णय हा हिमाचल प्रदेशच्या न्यायालयाने घेतलेला आहे. आपण माझं ऐकतात याबद्दल मी आपली खूप आभारी आहे.